नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. पपई लागण करण्यासाठी मी 2000 रोपे आणलेले आहेत. त्याचे आज लागण करायचे आहे. त्यासाठी आम्ही ही रोपे आणलेले आहेत.
परंडा तालुका,
या तालुक्याला जिल्हा धाराशिव येतो.
तिथून आपल्याला ही पपईची रोपे आणलेली आहेत. ते आपल्याला 10 रुपयाला रोप पोच भेटलेला आहे. पपई 15 नंबर म्हणून आहे. आपण हे रान तयार केलेलं आहे. 4.5 फुटी सऱ्या सोडलेल्या आहेत. आपण एकाड एक सरी पपईची लागवड करणार आहोत. त्यासाठी आपण
5 बाय 9चे माप टाकून आपण पपईसाठी रान तयार केलेले आहे.
ठिबक हातरून घेतलेलं आहे. पहिल्यांदा
ठिबक आपण 20 mm चे वापरलेले आहे.
ठिबक एकाड एक हातरून घ्या. पहिल्यांदा सिंगल टाकून घ्या. पपई जरा झाड सेट झाले, मोठे झाले की डबल ठिबक टाकून घ्या. अशा पद्धतीने आपण सरी बेड सोडलेला आहे. आपण बेडवरती पपई लावणार आहे. त्यासाठी आपण
वरती आपण रोपे लावणार आहोत.
पहिल्यांदा पाईपलाईन, सबलाईन वगैरे टाकून घेतलेले आहे. पहिल्यांदा भिजवून वगैरे घेतलेले आहे. पूर्णपणे भिजवून घ्यायचे आणि नंतर आपण त्यामध्ये एकाड एक सरी भिजलेली रोपे लावण्यासाठी आपण तयार करून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा इथे पूजन केलेले आहे. रोपं लावण्याच्या अगोदर नारळ वगैरे फोडून सगळं. नंतर आपण काठीच्या साहाय्याने नाहीतर पाईपच्या साहाय्याने असं होल पाडायचे आहे. ते पपईचे रोप बसेल एवढे होल पाडायचे आहे किंवा मेक असते ना, मेकेनं वगैरे होल पाडले तरी चालेल. नंतर आपण ते पपईचे पिशवी काढायची आहे. ब्लेडने, कैचीने, कशाने पण कट करून घ्यायचे आहे रोप आणि ते रोप आपण त्या होलामध्ये व्यवस्थित सरळ रेषेत उभे असे लावून घ्यायचे आहे. आणि आमच्या घरातील सर्वजण आम्ही घरीच लावलेले आहे पपई. सोपं आहे काम, काही अवघड नाही आहे त्यात. पपईचं रोप सरळ लागलं पाहिजे आणि फिट्ट लागलं पाहिजे, एवढीच काळजी घ्या मित्रांनो. अशा पद्धतीने रोप लावायचे आहे. आम्ही घरातील सर्व मंडळींनीच पपईची लागवड केलेली आहे. पपई लागवड करत असताना घरातील आई, वडील, बहीण, आजी, मामा आम्ही घरीच सगळे लावतो. तुम्ही पण घरीच लावण्याचा प्रयत्न करा, पैसे वाचवण्याचा. अशी काय नाही, आपण ऊस लाव 6000 रुपये लागतात. ही 2 एकराला फक्त 2000 रुपये लागतात. त्यामुळे घरी लावले तर काही प्रॉब्लेम नाही.
एकराला पपईचे रोपे फक्त हजारच लागतात. ऊसाची तशी 6000 लागतात.
पपईमध्ये अंतर आपण 10 बाय 9 फूट ठेवलेलं आहे. 5 बाय 9, 6 बाय 9 तुमच्या पद्धतीने या दोन पद्धतीत ठेवले तरी चालेल.
दुसऱ्या दिवशी आपण सकाळी रोपांची परिस्थिती बघायला जात आहे. रोपं व्यवस्थित सेट झालेले आहेत.
अशा पद्धतीने आपण रान पपई लागवड झालेली आहे. हे बघा, पपई अशा पद्धतीने आपण सेट झालेले आहे. रोप व्यवस्थित लागलेले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने करून घेतलेली आहे आम्ही आणि रोपं व्यवस्थित सेट झालेले आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पपईचे अंतर 5 फूट ठेवलेले आहे आम्ही आणि एकाड एक सरीचे अंतर 9 फूट आहे.